नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 11 मार्च 2025. तर सर्वप्रथम तुम्हाला मी अंदाज 19 मार्चपासून ते 22, 23, 24 मार्चला पावसाची शक्यता सांगितलेली होती. त्यामध्ये ही मी 5 मार्चला अंदाज दिलेला होता. 5 मार्चच्या अंदाजामध्ये आपण सांगितलं होतं की 19 मार्चपासून वातावरणामध्ये बदल होणार आहे आणि 19 मार्चपासून पुढे पावसाची शक्यता आहे आपल्या राज्यामध्ये. मग त्याच्यानंतर मी दुसरा अंदाज दिलेला होता 8 तारखेला. त्यामध्ये पण सांगितलेलं होतं की त्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं की त्यामध्ये विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे 8 तारखेला. आणि काल पण एक अंदाज दिला. म्हणजे आपण जे अंदाज दिलेले आहे ते म्हणजे आज 5 मार्चला अंदाज दिला आणि 19 तारखेच्या पुढे पावसाची शक्यता आहे 22 तारखेपर्यंत. म्हणजे 20 दिवसाचा पुढील अंदाज दिला मी शेतकरी मित्रांनो. अशा प्रकारे मी अंदाज देत असतो. आणि आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला पण अचूक अंदाज मिळेल. तर आजची स्थिती जर पाहितली तर ह्या दोन दिवसामध्ये आपल्या राज्यामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही किंवा ढगाळ वातावरण पण नाही. व 2 दिवसाच्या नंतर म्हणजेच 13 तारखेच्या नंतर पण वातावरणामध्ये बदल नाही. हल्ली बातमी येत आहेत की 14, 15, 16 तारखेला पावसाची शक्यता आहे, पण 14, 15 तारखेला सुद्धा आपल्या राज्यामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. फक्त धुरकट धुरकट ढगाळ वातावरण, धुरकट धुरकट वातावरण झालेलं दिसून येईल, ते दुपारच्या नंतर किंवा सकाळी ह्या पद्धतीच्या तिथे पावसाची शक्यता नाही. पाऊस 15-16 तारखेला आहे तो गोवा, कर्नाटक बॉर्डर पश्चिम भागामध्ये आहे, तिथे मात्र पावसाची शक्यता आहे. पण आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता नाही. 19पासून पुढेच आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तर 19पासून पुढे म्हणजे त्यामध्ये विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ तसेच वर्धा या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्या मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड हे मुख्यत्वे करून ह्या ह्या जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. हा पाऊस पण सर्वदूर नसेल, तुरळक ठिकाणीच पाऊस आहे शेतकरी मित्रांनो. पावसा तसं घाबरू नका तुम्ही, पण पाऊस हा तुरळक ठिकाणीच पडणार आहे. पण ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजेच जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या तुलनेमध्ये थोडाफार प्रमाणामध्ये जास्त स्वरूपामध्ये पडण्याची शक्यता आहे. जास्त म्हणजे ह्या जिल्ह्याच्या तुलनेने हलक्या स्वरूपामध्ये, हलक्या ते मध्यम स्वरूपात, पण ह्या जिल्ह्यामध्ये तुरळकच पाऊस पडण्याची शक्यता, म्हणजे जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये लातूर, मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा लातूर येतो, धाराशिव, सोलापूर जिल्हा इथे पण पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नगर जिल्ह्याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे तिथे मात्र थोडीफार प्रमाणामध्ये जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे, पण तिथे पण सर्वदूर पावसाची शक्यता नाही. हलक्या स्वरूपामध्ये, हलक्या ते मध्यम स्वरूपामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि नाशिक विभागामध्ये जळगाव, धुळे, इथे मात्र ढगाळ वातावरण व एखाद दोन ठिकाणी क्वचित पावसाची शक्यता नाकारू शकत नाहीत आपण तिथे. पण गारपीट होईल का? तर गारपिटीचा अंदाज हा फक्त विदर्भासाठीच आहे. गारपिटीची शक्यता मात्र इतरत्र म्हणजेच विदर्भामधील जिल्ह्यामधील नागपूर विभागामध्ये गारपिटीची शक्यता आहे. पण गारपीट दक्षिण महाराष्ट्रामध्ये होण्याची शक्यता नाही. मराठवाड्यामध्ये पावसाची गारपिटीची शक्यता नाही आणि नाशिक विभागामध्ये सुद्धा गारपिटीची शक्यता नाही. फक्त विभागामध्ये जर पाहिलं आपण तर नागपूर विभागामध्येच गारपिटीची शक्यता आहे. गारपिटीचा पण आपण अंदाज एक गेले नोव्हेंबरमध्ये गारपीट झाली होती. पहा, नोव्हेंबरमध्ये अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये गारपीट झाली होती. त्यावेळेस मी 15-20 दिवसांनी अगोदरच अंदाज दिला होता की त्या भागामध्ये गारपिटीची शक्यता आहे आणि तिथेच बरोबर गारपीट झालेली सुद्धा होती. तशा प्रकारे फक्त आता जे आहे ते गारपीट नागपूर विभागामध्येच होण्याची शक्यता आहे, तीही तुरळक ठिकाण दोन ठिकाणीच. तर हा झाला आपला अंदाज. तर आपल्या चॅनलला माऊली चिकणे हवामान अंदाज या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.